लेबनानमध्ये पेजर बॉम्बस्फोट झाल्यानंतर संशयाची सुई सायबर वॉरफेअर युनिट आठ हजार दोनशेकडे वळली आहे. लेबनानमध्ये हल्ले याच युनिटने घडवून आणल्याचा आरोप होतोय. इस्रायलचं हे आठ हजार दोनशे युनिट कसं काम करतं, त्यांनी आत्तापर्यंत काय काय केलंय त्याबद्दल जाणून घेऊया. लेबनानमध्ये हिजबुल्ला फायटर्सना पेजर आणि वॉकीटॉकी बॉम्बस्फोटात उडवण्याचा सिलसिला सुरू आहे. शंभरपेक्षा अधिक फायटर्स जखमी झालेत. नव्वद जणांना उपचारासाठी इराणला पाठवण्यात आले. अशा प्रकारच्या हल्ल्यानंतर संशयाची सुई इस्रायलचं खतरनाक सायबर वॉरफेअर युनिट आठ हजार दोनशेवर आहे. लेबनानमध्ये हल्ले याच युनिटने घडवून आणल्याचा आरोप होतोय. इस्रायल यावर मौन बाळगून आहे. ही योजना बनवण्यासाठी एका वर्षापेक्षा जास्त वेळ लागतो, असं रॉयटर्स वृत्तसंस्थेने म्हटलंय. यासाठी अचूक प्लॅनिंगची गरज होती. यात कथितरित्या युनिट आठ हजार दोनशेचं नाव घेतलं जातंय. या हल्ल्यानंतर हिजबुल्लाची झोप उडाली आहे. इस्रायलचं युनिट आठ हजार दोनशे काय आहे, त्याचं काम कसं चालतं याबद्दल जाणून घेऊ. युनिट आठ हजार दोनशे हे इस्रायलच्या सर्वात गुप्तचर आणि उच्च तंत्र सैन्य युनिट्सपैकी एक आहे. हाय प्रोफाईल इंटेलिजन्स ऑपरेशन आणि सायबर युद्धात या युनिटच्या भूमिकेमुळे जागतिक स्तरावर याची बरीच चर्चा झाली आहे. युनिट आठ हजार दोनशे वास्तविकपणे इस्रायली सैन्य, इस्रायल डिफेन्स फोर्सेसचा एक भाग आहे. त्याचे कार्य तांत्रिक युद्ध, गुप्तचर बैठका आणि सायबर सुरक्षेशी संबंधित आहे. त्याच्याकडे मोसादपेक्षा जास्त बुद्धिमत्ता असल्याचे मानले जाते. हे गुप्तचर माहिती गोळा करते आणि त्यानुसार रणनीती बनवून काम करते. त्याची अनेकदा अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा एजन्सीशी तुलना केली जाते. हे युनिट तरुण सैनिकांना हॅकिंग, एन्क्रिप्शन आणि पाळत ठेवणे यासह जटिल गुप्तचर कार्य करण्यासाठी प्रशिक्षण देते. या युनिटमध्ये इस्रायलचे सर्वोत्तम सुरक्षा कर्मचारी भरती केले जातात. हे unit out of the box विचार करते. तांत्रिक कौशल्य आणि नवकल्पना यासाठी ओळखले जाते. ज्या लोकांनी या युनिटमध्ये सेवा दिली त्यांनी नंतर ऑर्का सिक्युरिटीसारख्या इस्रायली उच्च तंत्रज्ञान उद्योगांच्या उभारणीत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कुठली माणसं या युनिटसाठी निवडली जातात? युनिट आठ हजार दोनशेच्या काम करण्याच्या पद्धतीची तुलना अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा एजन्सी बरोबर होते. दहशतवादी हल्ल्याचा सामना करण्यासह सायबर हल्ले करण्याची त्यांची क्षमता असते. इस्रायलच्या या सिक्रेट युनिटचा भाग बनणं तितकं सोपं नाहीये. यात टेक्नॉलॉजीशी संबंधित इंटेलिजन्स एक्सपर्टची भरती केली जाते. ट्रेनिंगमध्ये काय शिकवतात? हे युनिट वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतं. टेक्नॉलॉजी स्पेशालिटी आणि काहीतरी नवीन करण्यावर फोकस करते. त्यांच्या यूथ युनिटला हॅकिंग, एन्क्रिप्शन आणि पाळत ठेवण्यासाठी कठीणात कठीण काम करण्याची ट्रेनिंग दिली जाते. तर युनिट आठ हजार दोनशे अशा प्रकारे काम करते. तुम्हाला माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.